नमस्कार शेतकरी मित्रांनो, सह्याद्री ॲग्रोव्हेट आयोजित दुग्ध व्यवसायाचे तारे या सिरीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत संगमनेर तालुक्यातील कासारवाडी गावातील प्रगतशील दुग्ध व्यवसायातील चमचमणारे तारे म्हणजेच श्री योगेश भानुदास वाळके यांच्याकडे. प्रथम आपण त्यांना गाय वासरूची मूर्ती देऊन त्यांचा सन्मान करूया. जाणून घेऊया त्यांच्याकडूनच त्यांनी दुग्ध व्यवसाय कशा प्रकारे समृद्ध केला आहे आणि दुग्ध व्यवसाय सांभाळत असताना याला जोडधंदा म्हणून काय काय उत्पादन ते बनवतात.
नमस्कार, माझे नाव किरण भानुदास वाळके, राहणार कासार तुम्हाला, तालुका संगमनेर. मी या दुग्ध व्यवसायामध्ये वीस ते पंचवीस वर्षापासून काम करतो. आमचे सरासरी दैनंदिन दूध हे दोनशे ते सव्वा दोनशे लिटर असते. आम्ही हे दूध उत्पादन घेण्याबरोबर बाय प्रॉडक्ट करावं हे मनात एक विचार आला. त्याच्यामुळे आम्ही एक वर्षापासून वाळके डेअरी या नावाने आम्ही दुधापासून इतर प उपपदार्थ आम्ही बनवतो. त्याच्यामध्ये आम्ही पनीर बनवतो, दही बनवतो, श्रीखंड बनवतो, लस्सी बनवतो आणि आम्ही जे पदार्थ बनवतो हे पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने कोणतीही भेसळ न करता आम्ही ते बनवले जातात, जेणेकरून ग्राहकांना एक चांगला माल जावा ही आमची त्यामागची संकल्पना आहे. आधुनिक पद्धतीने गोठा व्यवस्थापन करताना आम्ही काही आधुनिक मशिनरीचा सुद्धा यामध्ये वापर केला जातो, ज्यामध्ये milking machine असेल, जेणेकरून गायींना दूध काढताना त्रास होत नाही आणि स्वच्छ आणि चांगले दूध त्या ठिकाणी निघले जाते. तसेच गायींना योग्य असा चारा मिळण्यासाठी chaff cutter या सुद्धा आम्ही वापरले जाते. मी या दुग्ध व्यवसाय करता करता मी इतर शेतकऱ्यांना एक संदेश देऊ इच्छितो की आपण हे दुग्ध व्यवसाय करता करता आधुनिक मशिनरीचा वापर करून असे अतिशय एखादा दुग्ध व्यवसाय चांगल्या पद्धतीने करू शकतो. तसेच आपल्या स्वतःच्या दुधाचे बाय प्रॉडक्ट बनवून आपण आणखीन त्यामुळे भरभराटी आणू शकतो.
यापुढेही आपण दुग्ध व्यवसायातील ताऱ्यांना भेटणार आहोत, त्यांचा सन्मान करणार आहोत आणि ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. यासाठी नक्की पाहत रहा सह्याद्री ॲग्रोव्हेट आयोजित दुग्ध व्यवसायाचे तारे.